नमस्कार, आपण पाहत आहात समर्थ न्यूज. मी विष्णू धावडे. समर्थ न्यूजच्या देवभूमी या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण भेट देणार आहोत देवगड तालुक्यातील हिंदळे येथील श्री काशी विश्वेश्वर मंदिराला आणि या मंदिराची ऐतिहासिक पार्श्वभूमी जी आहे ती जाणून घेऊयात. हे जे प्राचीन मंदिर आहे आणि एक जागृत देवस्थान, निसर्ग संपन्नतेने नटलेल्या या गर्द वनराईत आपल्याला हे देवस्थान पाहायला मिळतं. या देवस्थानाबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊयात.
शंकरा हरिहरा शंभो शिव शंकरा हरिहरा.
कोकण भूमीला परशुराम निर्मित भूमी संबोधली जाते. या पुण्यभूमीत परमेश्वरी शक्तीची विविध रूपात भक्तिभावाने श्रद्धेने जोपासना केली जाते.
आदिनाथ तू, उमापती तू, दीनानाथ तू.
या पुण्यभूमीतीलच नवसाला पावणारे व शिवशंकराचे अवतार असलेले देवगड तालुक्यातील हिंदळे येथील पांडवकालीन श्री काशी विश्वेश्वर मंदिर.
तू महेश्वरा.
मिठबाव हिंदळे पुलावरून गावात प्रवेश केल्यानंतर श्री काशी विश्वेश्वर मंदिर येथे जाण्यासाठी पायवाट आहे.
भस्महुटी महाकाल तू, मृत्युंजय तू, वीरभद्र तू, परमेश्वरा महाकाल.
डोंगराच्या पायथ्याशी हिरव्यागार वनराईत निसर्गाच्या सानिध्यात पांडवकालीन श्री काशी विश्वेश्वर मंदिर आहे.
परमेश्वरा.
हे काशी विश्वेश्वर मंदिर हे अगदी गर्द वनराईत असून इथे आलेल्या भक्तजनांनी किंवा पर्यटकांनी इथलं पावित्र्य राखणं हेच आमचं आव्हान असून अगदी मिठबाव ब्रिजपासून अवघ्या 5व्या मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. हे कुणालाही माहीत असेल नसेल का मला माहीत नाही, पण बऱ्याचशा लोकांना हे परिचित आहे. जे भक्तगण येतात किंवा पर्यटक येतात हे खूप दुरून येतात, कोल्हापूर साईडनं येतात, पुण्या साईडनं येतात. मागच्याच शिवरात्रीला एक मनुष्य असे आले, हे साताऱ्यावरून आले होते.
त्यांनी इथे येऊन अभिषेक केला. त्यांचं ते म्हणाले, मी अगदी लहान असताना मी इथे आलेलो आहे. हे मी शोधत शोधत इथे आलो. बऱ्याच ठिकाणी विचारलं गेलं, बऱ्याच लोकांनाही माहीत नाही की इथे स्वयंभू असं हे काशी विश्वेश्वर मंदिर आहे. पण जेणेकरून हे पांडवकालीन असल्यामुळे इथचा इतिहास हा वेगळाच आहे. स्थान म्हणजे काशी विश्वेश्वर हे खूप प्राचीन आहे, म्हणजे जवळजवळ पांडवकालीन आहे. पांडवकालीन असून इथे भक्तगण भरपूर येतात. हे नवसाला पावणारा असं हे मंदिर आहे. इथे ह्याचा इतिहास म्हणजे ह्या इथे पांडवांनी निर्माण केलेलं हे देवस्थान असून ह्या कळसाला खोली आहे. इथे 12 जण बसू शकतात. आपण मांडी घालून बसतो तसे 12 जण बसू शकतात. हे स्वयंभू मंदिर आहे. इथे नवसाला पावणारे काशी विश्वेश्वर मंदिर म्हणूनच ओळखलं जातं. इथे वार्षिक सण असे होतात की श्रावण सोमवार, इतर वेळेला <clears throat> पूजा अर्चा असतेच. महाशिवरात्रीला महाशिवरात्र होते. महाशिवरात्र झाली की त्यांच्यानंतर महाप्रसाद होतो. हे असे धार्मिक विधी काही प्रमाणात का होईना इथे होतात. हे वैयक्तिक मंदिर असल्यामुळे अल्पशा खर्चात हे आम्ही सादर करतो. हा देवळात जी घंटा आहे ही पोर्तुगीज काळातली चिन्ह त्याच्यावर आहे. बरेचसे संशोधक पुण्याहून येऊन ती बघून गेले, त्याचे फोटोग्राफ करून गेले. त्याच्यापुढे मला काही एवढं इतिहास त्याच्यातला काही माहीत नसूनही ती पोर्तुगीज काळातली चिन्ह आहे हे आम्हाला माहीत आहे. कारण आमच्या आजोबांनी पणजोबांनी आम्हाला हेच सांगत आले की हे पांडवकालीन मंदिर असून ही त्या काळात घंटा आणून लावलेली आहे. आणि बाहेर च्या दीपमाळा आहे. त्रिपुरी पौर्णिमाला उत्सव होतो, तुळशी विवाह होतो इथे. असे धार्मिक कार्यक्रम आम्ही अभ्यंकर कुटुंबीय करतच असतो. इकडे मंदिराचं बांधकाम आहे हे पांडवकालीन असून दगडी बांधकाम आहे. त्याला चुना आणि गुळ ह्या याच्यात ते दगडी बांधकाम केलेलं आहे. आता आम्ही जीर्णोद्धार म्हणून करून त्याला प्लास्टर केलंय. हे जे मंडप दिसतोय बाहेरचा, हा मंडपही त्या काळातला असून हे लाकडी आहे आणि लाकडीच आम्ही ठेवणार आहोत. लाकडी आणि वरती विटा आहेत, म्हणजे कौलं आहेत, ही तशीच ठेवून प्राचीन जी अवस्था आहे ती तशीच ठेवून आम्ही ते जपण्याचा, संस्कृती जपण्याचा वारसा आम्ही हाती घेतलेला आहे. पांडवकालीन हे मंदिर असूनही जे बांधकाम आहे हे अजूनही सुस्थितीत आहे, कुठेही लिकेज नाही, कुठेही काही नाही. हे जे बांधकाम आहे हे पांडवकालीन असल्यामुळे ते चुना आणखी गुळ याच्यावरच अवलंबून आहे, कुठेही बाकी काही वापरलेलं नाही. याची डिझाईन आहे ती पूर्वीपासून तशीच आहे, ह्या डिझाईनमध्ये पण काही फरक केलेला नाहीये. ज्या नक्षी आहे ती पण पहिल्यापासूनच आहे. शंकराच्या पिंड ह्याला देवळाला जे नाग असतात ते सगळे नागही तसेच पूर्वीपासूनच आहेत, ते दगडावरच कोरलेले आहेत. त्यामुळे हा शिळालेखच म्हणायला काय हरकत नाही.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.